मित्रांनो, ज्याची मला प्रतीक्षा होती आज तो ॲडसन ॲडसन पिन नंबर गुगलचा मला आलेला आहे. Google AdSense pin म्हणजे काय की यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर जेव्हा आपण एक वर्षामध्ये एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करतो आणि चार हजार तास हा आपल्या चॅनलचा वॉच टाईम पूर्ण होतो, त्यानंतर यूट्यूब आपल्याला ॲडसन पिन नंबर मागतो. आणि तो ॲडसन पिन नंबर म्हणजे काय की आपला आधार कार्ड, पॅन कार्ड हे दोन्ही नाव, पूर्ण नाव हे आपले मॅच जेव्हा मॅच होतं आणि त्यांना आपली पुष्टी होते की बाबा खरंच हा ravichandra khardekar नावाचा माणूस हा हाच आहे. आणि त्यानंतर ते स रिसर्च कर केल्यानंतर आपल्याला Google AdSense pin number पाठवतात. म्हणजेच काय की यूट्यूबवरनं जर आपल्याला पैसे येणार असतील तर यूट्यूबचे पैसे आपल्याला गुगल अकाउंटमध्ये जातात आणि गुगल अकाउंटनंतर ते पैसे यूट्यूबच्या माध्यमाने गुगलचं गुगल ॲडसनमध्ये आलेले, गुगल अकाउंटला आलेले पैसे हे आपल्या इंडियन करन्सीमध्ये भारतीय मुद्रणालयामधनं आपल्या अकाउंटला येतात. म्हणजे ते आपल्याला यू एस डॉलरमध्ये येतात पैसे. डॉलरमधले पैसे आपल्याला गुगल अकाउंटला येतात आणि गुगल अकाउंटचे पैसे आपल्याला भारतीय चलनामध्ये म्हणजे आपल्या भारतीय पैशामध्ये आपल्या अकाउंटला पडतात. तो असा हा Google AdSense pin number आहे. चार हा एका वर्षात चार हजार तास तास कंप्लीट केल्यानंतर आणि एक हजार वॉच टाईम कंप्लीट नंतर कंप्लीट केल्यानंतर हा Google AdSense pin number आलेला असतो. आपण इथं बघू शकता, हा Google AdSense pin number असतो. हा नंबर येतो, हा गुगल आपल्याला इकडनं गुगल नंबर हा पिन पिन नंबर पाठवतो आणि हा आपण ॲड केल्यानंतर सगळं प्रोसिजर इथं पूर्ण केलेलं जातात. तर आज खरं मी आनंदी आहे की माझं यूट्यूब चॅनल हे प्रोग्रेसमध्ये आहे. भले मला पैसे आत्तापर्यंत आलेले नसो, पण नक्कीच चॅनल हे अग्रेसिव्ह आहे, प्रोसिजर आहे. तर आपणही यूट्यूब चॅनल आपलं चालू करू शकता. वास्तविक पाहता आपल्या जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर आपल्याकडं अँड्रॉइड मोबाईल आहे म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल आहे. फक्त आपल्याला गरज आहे ती यूट्यूबवर आपले व्हिडिओ टाकायची आणि वैयक्तिक आपले स्वतःचे व्हिडिओ, न कोणाचे व्हिडिओ कॉपीराईट नाही करता, कोणाचे व्हिडिओ न टाकता आपले स्वतःचे व्हिडिओ आणि गाणे हे आपल्या व्हिडिओवर टाकाव आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमाने आपली कमाई चालू करावं. तर नक्कीच मित्र हो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. माझी माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि यूट्यूबच्या माध्यमाने पैसे कमायची संधी कमवा.